श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 40वा. श्री गणेशाय नम. सिद्धमणी नामधारका अपूर्ववर्तले आणि कायका वृक्ष झाला कष्ट शुष्का विचित्र कथा एकापा. गाणगापुरी असता गुरु आला एक कुष्टी विप्रू आपस्तव गार्ग्य गोत्रू तया नाम नाम तया नरहरी. येऊन या श्री गुरुमूर्तीसी नमन करी भक्तीसी करी स्तोत्र भुवसी कर संपुट जोडून या. जय जया गुरुमूर्ती ऐकून आलो तुझी कीर्ती भक्तवत्सल्या परमज्योती परमपुरुषा जगद्गुरु. आपण जन्मुनी संसारी वृथा झालो दगडापरी निंदा करीती द्विजवरी कुष्टी म्हणून स्वामी या. वाचिला वेद यजुशाखा निंदा करती माते लोका ब्राह्मणार्थ न सांगती देखा अंगहीन म्हणून या. प्रातःकाळी उठून लोक न पाहती आपले मुख तेने माते होते दुःख जन्मपुरे आता मज. आता धरुणी निर्धारू आलो स्वामी जगद्गुरु तुझी कृपा न होय जरी प्राण आपला तेजेन. श्री गुरु म्हणते द्विजासी पूर्वजन्मी महादोषासी केले होते बहुवसी म्हणून कुष्टी झाल्यासी तू. आता सांगिने ते करी तुझे पाप जाईल दुरी होशील दिव्य शरीरी कुभावे आचारावे. इतुके अवसरी काष्ट एक औदुंबरी शुष्क होते वर्षचारी घेऊन आले सुपर्णासी. तव देखील श्री गुरुमूर्ती तया विप्रा निरूप देती एक भावे करून या चित्ती घे घेगा काष्ट झडकरी. काष्ट घेऊन संगमासी त्वरित भावेसी संगमनात पूर्व दिशी भीमातरी रोविपा. तुवा जाऊन संगमात स्नान करून यावे त्वरित पूजा करून अश्वत्थ पुनरपी जावे स्नानासी. होती धरुणी कलश दोन्ही आणि उदक तक्षणी शुष्क काष्टावेळी तिने स्नपन करी मनोभावे. ज्या <clears throat> दिवशी काष्टासी पूर्ण येतील संजीवेसी पाप गेले तुझे दोषी अंग होईल तुझे होईल बरवे. काष्ट घेऊन डोईवरी गेले तो भीमातीरी संगमेश्वरा समोरे रोविता झाला तिजोरी. जेने रीती श्री गुरुमूर्ती तया विप्रा निरूप देती आचरतेसे एकचित्ती भक्तिभावे करून या. येणे परी 7 दिवस द्विज केले उपवास तया काष्टाचे दोन्ही कलश भरून घाली वेळोवेळी. देखोनी म्हणत सकळ हे जन तया विप्रा बोलवून सांगता ते विपंचन. श्री गुरु निरो लक्षण नसेल निष्कृती तुझ्या पापा म्हणून दिले काष्ट बापा वाया कष्ट करीत असे कापा तू तू ते श्री गुरूंनी निरूपिले. ऐकोने तयाचे वचन विप्रवर्ग नमन गुरुवाक्य मज कामधेनु अन्यथा केवी होईल. माझे मनी निर्धारू सत्य नव्हे वाक्य गुरु प्राण वेचन सदरा चरू गुरुवाक्य मज करणे. एके दिवशी श्री गुरुमूर्तीसी सांगती शिष्य परियसी स्वामींनी निरूपिले द्विजासी शुष्क काष्टाभजी म्हणून. किती रीती आम्ही त्यासी विनविले त्याच्या हितासी वाया ताग काष्टासी मूर्खपणे म्हणून निर्धार करून <clears throat> मानसी सेवा करीतो काष्टासी झाले सात उपवासी उदक म्हणे घेत नाही. ऐकुणी शिष्याचे वचन निरोप देती श्री गुरु आपण जैसा भाव अंतःकरण तैसी सिद्धी पावेल. या कारणे तुम्हासी सांगेन कथा इतिहासी सांगे सुत ऋषीश्वरांसी स्कंदपुराणी परियसा. सुत म्हणे ऋषीश्वरांसी गुरुभक्ती असे विशेषी तारावया संसारासी अनेक नाही पदार्थ.
आरोग्य अयोग्यात्मना ज्ञानवंत म्हणून न पाहावा अंत. गुरुत्रय मूर्ती मनी ज्ञात सेवा करणे भक्तिभावे. दृढ भक्ती असे जयापाशी सर्व धर्म साधती तयासी. संदेह न धरावा मानसी एकचित्त भजावे. पूर्वी पांचाळ नगरात होता राजा सिंहकेत. तयासी होता एक पुत्र नाम तया धनंजय. एके दिवशी राजपुत्र गेला पारधी अरण्यात. जेथे नसते मनुष्य मात्र उदक विरजित स्थळासी. राजपुत्र तृषाक्रांत हिंडत असे अरण्यात. सवे होता शबरदूत श्रमोनिया परियसा. श्रमोनिया शबरदूत हिंडत होता रानात. देखता झाला अच्युत जीर्ण एका शिवालय भिन्न लिंग तया स्थानी पडिले होते मेदिनी. शबरे घेतले उचलून म्हणे लिंग बरवे असे. शबर म्हणे राजसुता माझे म्हणे ऐसी हरता लिंग पूजा करणे नित्य म्हणून घेत परियसा परियसा. <clears throat> राजपुत्र म्हणे त्यासी न्यावे पाषाण लिंग घरासी पूजा करावी शुश्रूषी पुष्प पत्रपुष्पे अर्चुनिया. तुम्ही दंपती दोघे जण मनपूर्वक पूजा करणे हेची लिंग गिरिजा रमण म्हणून मनी निर्धारिपा. नाना परे पुष्पजाती आणाव्या तिने शिवाप्रती. धूपदीप विधान विरीती नैवेद्य द्यावे भस्म जाण. भस्म असेल जे स्मशानी आणावे तुवा प्रतिदिनी द्यावा नैवेद्य सुमनी प्रसाद आपण भक्षावा. येणे परी राजकुमरू तया शबरा झाला गुरु. विश्वास केला निर्धारू शबरी आपुले मनात. क्वचित काळ येणे परी पूजा करी शबरी शबरी शबर शबरी. एके दिवशी तया नगरी चिताभस्म न मिळेची. हिंडोनी पावे गावोगावी चिताभस्म न मिळे काही. येणे परी सात गावी हिंडोनी आलो तो घरासी. चिंता बहु शबरासी पुसता झाला स्त्रियसी. काय करू म्हणे तिसी प्राण आपले त्यजीन म्हणे. जैसे गुरुनी निरूपिले तैसे नैवेद्य पाहिले दिले. नाही तरी वृथा झाले शिवपूजन परियसा. ऐकोनी पतीचे वचन बोले शबरी हसून. चिंता करिता किं कारण चिताभस्म होईल देईन मी. मज घालून गृहात अग्नी लावा तुम्ही त्वरित. काष्टी असती बहुत दहन होईल आपणासी. तेची भस्म ईश्वरासी उपहारावे तुम्ही हर्षी. व्रतभंग न करावा बनवसी संतोष रूप बोलतसे. कधीतरी शरीरासी नाश असे परियसी. ऐसे कार्य कारणेसी ध्येय आपला समर्पिन. ऐकोने स्त्रियेचे वचन शबर झाला खेदे खिन्न. प्राणेश्वरी तुझा प्राण केवी घेऊ म्हणतसे. ऐकोनी पतीचे वचन विनवतसे ती अंगना. कैसे तुम्हा असे ज्ञान मिथ्या मोहे बोलतसा. देह सोडून आपणासे दहन करी वेगेसी. आपण होऊनी संतोषी निरोपे देते परियसा. ऐसे नाना परी पतीसी बोधी शबरी परियसी. घरात जाऊन पतीसी म्हणे अग्नी लावे आता. संतोषने तो शबर बांधिता झाला घराचे द्वार. अग्नी लाविता थोर लागली ज्वाळा धुरंधर. दहन झाले शबरीसी भस्म केले परियसी. पूजा करून शिवासी नैवेद्य दिला उधारा. पूजा करीत ईश्वरासी आनंद झाला बहुवसी. स्त्रियसी बदली म्हणून सी स्मरण नाही तयासी. नित्य पूजा करून प्रसाद हाती घेऊन आपुले स्त्रियस बोलावून देत होता शाबर शबर तो. तया दिवशी तेने परी आपले स्त्रिय ती पाचारी. कृपासागर त्रिपुरारी प्रसन्न झाला परियसी. तिची शबरी येऊन उभी ठेली हास्यवदनी. घेतला नैवेद्य मागून घेऊन गेली घरात. बोलावून स्त्रियसी शबर पुसत स्त्रियसी दहन केले ते मी तुझसी पुनरपि केवी आलीस तू. शबरी सांगे पतीसी आठवण आपण आहे ऐसी अग्नी लाविता घरासी निद्रिस्त आपण झाले देखा. महाशीत पडित आपण होते निद्रिस्त तुमचे बोल ऐकत उठून आले म्हणतसे हे होईल ईश्वर करणी. प्रसन्न झाला शूलपाणी ऐसे म्हणता तक्षणी निज स्वरूपे उभा ठेला. नमन करीत लोटांगणी धावून लागती दोघे चरणी. प्रसन्न झाला शूलपाणी मागावर म्हणतसे यह सौख्य संसारी राज्य दिले दुरंदरी गती झाली त्यानंतरी कल्पकोटी स्वर्गवास. म्हणून श्री गुरु शिष्यांसे सांगते झाले परियसी विश्वासे करुणी द्विजहर्षी शुष्क काटे काष्ट सेवितसे. जैसा भाव तैसी सिद्धी होईल सत्य त्रिशुद्धी. श्री गुरुनाथ कृपानिधी सहज निघाले संगमासी जाऊन करीती अनुष्ठान पाहावया येती त्या ब्राह्मणा देखून त्याचे अंतःकरणा प्रसन्न झाले. ते हाती होता कमंडळ भरले सदा गंगाजळ उचलून या कमळे घाले ते उदक काष्टासी. तक्षणी काष्टासी पल्लवाले परियसी औदुंबर वृक्ष ऐसे दिसतसे समस्तांते. जैसा चिंतामणी स्पर्श होता लोखंड होय कांचनता तैसा श्रीगुरु सुधा स्पर्शता काष्ट झाला वृक्ष देखा. काष्ट दिसे औदुंबर सुदेही झाला तो विप्र विप्र दिसे सुवर्णदेही नर गेले कुष्ठ तत्काळी. मग निघाले मठासी समस्त शिष्य द्विज सरसी ग्रामलोकानंदसी घेऊन येते आरतिया. तया विप्रा बोलावून श्री गुरुमंती संतोषणी कन्यापुत्र धन गोधनी तुझी संतती वाढेल. तुझे नाम जोगेश्वर म्हणून ठेवले निर्धार समस्त शिष्यामध्ये थोर तुझी आमुचा भक्त जाण. जैसे श्रीगुणी निरूपिले तया परी त्याशी झाले म्हणून सिद्ध सांगितले नामधारक शिष्यासी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू सिद्ध कल्पतरू श्री नरसिंह सरस्वतीपाख्याने सिद्धनामधारक संवादे शुष्क काष्टन संजीवन नाम चत्वारिंशोत्तमोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेय नमस्तु. श्री गुरुदेव दत्त. संख्या 77.